रामायणाच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीची श्रेष्ठता जगमान्य झाली, असे प्रतिपादन सुवर्णलता पोटाबत्ती यांनी केलं. बिबवेवाडी येथील लेकटाऊन सोसायटीत आयोजित "कथा श्रीरामाची" या व्याख्यानमालेत त्या बोलत होत्या. त्या पुढे म्हणाल्या, ब्रिटिशांनी भारतीयांना जगभरातील वसाहतीत मजूर म्हणून पाठवले. रामायण मानवास तारून नेणारा ग्रंथ आहे, अशी श्रद्धा, विश्वास असणाऱ्या भारतीय मजुरांनी विविध भाषातील रामायण ग्रंथ, पुस्तके सोबत नेली. अशा स्थलांतरणामुळे श्रीरामाचा, रामायणाचा जगभर प्रसार प्रचार झाला. लेकटाऊन सांस्कृतिक कमिटीच्या वतीने गणेश मंदिर प्रांगणात "कथा श्रीरामाची" या व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले होते. सुवर्णलता पोटाबत्ती यांनी चार दिवसीय व्याख्यानमालेतील पहिले पुष्प गुंफले. प्रारंभी सांस्कृतिक समितीचे अध्यक्ष अभय पिरंगुटे व प्रिया पिरंगुटे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रारंभी अवनी बुरगुल हिने रामस्तुती गायन केले. सुप्रिया बुरगुल यांच्या शंखनादानंतर श्रीराम मंत्राने सामूहिक पठण करण्यात आले. सुवर्णलता व प्रवीण पोटाबत्ती यांच्या हस्ते प्रमुख अतिथी अभय पिरंगुटे व प्रिया पिरंगुटे दाम्पत्याचा सन्मान करण्यात आला. शीतल बहाडकर यांनी यावेळी सूत्रसंचालन केले.